आणि आता महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी खेड तालुक्याच्या वतीने काल सहाय्यक निबंधक सुनील मोरे यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आंदोलन करण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे खेड तालुक्यातील विविध सहकारी सोसायटी आणि सर्व नागरी पतसंस्था येथे आढळणारा आर्थिक घोटाळा आणि आर्थिक गैरव्यवहार. नुकतेच भरडे येथील शामराव सहकारी पतसंस्थेमध्ये झालेला घोटाळा घोटाळा उघडकीस आल्यावरती हेच जिवंत उदाहरण देत या नागरिकांनी अन्य काही पतसंस्था देखील लोकांनी पोटाला चिमटा काढून एक एक पैसा साठवून जमा केलेला पैसा पतसंस्थेवाले लोक खाऊन लोकांच्या तोंडाला पाणी पुसायचं काम करत आहेत असा गंभीर आरोप केलाय. या सर्व पतसंस्था आणि सोसायटी यांचं शासकीय लेखापरीक्षण व्हावं या मागणीसाठी नागरिकांनी हे आंदोलन केलं होतं. तरी सहाय्यक निबंधक सुनील मोरे यांनी शासकीय लेखापरीक्षणाची ऑर्डर आमच्या ताब्यात दिलेली आहे, त्यामुळे तुर्तास तरी त्यांच्या या शब्दावरती आम्ही आमचं उपोषण आणि आंदोलन थांबवलेलं आहे आणि भविष्यात जर का अशा गोष्टी पुन्हा घडल्या आणि आमच्या मागण्यांची पूर्तता न केल्या न केल्यास आम्ही पुन्हा यापेक्षा देखील तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत असं स्पष्ट ठणकावून सांगितलंय.
आज दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेड रत्नागिरी येथे खेड तालुक्यातील सर्व विविध कार्यकारी सोसायटी व नागरिक पतसंस्था यांचं शासकीय वैधानिक लेखापरीक्षण होण्याबाबत ते आदेश मिळण्याकरिता ते उप आमरण उपोषण केले होते. परंतु सहाय्यक निबंधक श्री सुनील मोरे यांनी त्यांच्या पत्रानुसार दिलेल्या आदेशानुसार पुढील लेखापरीक्षण, शासकीय वैधानिक लेखापरीक्षण करण्याबाबतचे लेखी पत्र आम्हास दिले असून त्या लेखी पत्रानुसार ते तालुक्यातील सर्व विविध कार्यकारी व वि नागरिक पतसंस्था यांचे एकूण किती शुल्क भरायची यादी लवकरच देण्याचे कबूल केल्यामुळे आज दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ते आमरण उपोषण स्थगित करण्यात आले आहे.
वंचित बहुजन आघाडी खेड तालुक्याच्या वतीने सहाय्यक निबंधक श्री सुनील मोरे यांच्या दालनामध्ये आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रो रोजी ठिय्या आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि यामध्ये आमचा एक महत्त्वाचा विषय म्हणजे खेड तालुक्यातील विविध सहकारी पतसंस्था सोसायट्या आणि सर्व नागरी पतसंस्था यामध्ये आर्थिक घोटाळा किंवा आर्थिक गैरव्यवहार दिसून येत आहे आणि त्याचंच उदाहरण म्हणून परवाच्या दिवशी तालुक्या भरणा नाका या ती ठिकाणी शामराव पेजे पतसंस्था हिचा देखील प्रकरण नुकतंच उघड झालेलं आहे. अशा कित्येक पतसंस्था आहेत की त्यांनी लोकांनी पोटाला चिमटा काढून एक एक पैसा जमा केलेला जो पतसंस्थेमध्ये ठेवला आहे ते खाऊन लोकांच्या तोंडाला पाणी तोंडाला पानं पुसायचं काम हे पतसंस्थेवाले लोक करत आहेत. त्यामुळं आम्ही आमची एक म प्रमुख मागणी होती की या सर्व पतसंस्था आणि सोसायट्यांचे शासकीय लेखापरीक्षण व्हावं आणि तशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही आज आंदोलन करत केलं होतं. आणि सहाय्यक निबंधक सुनील मोरे साहेब यांनी शासकीय लेखापरीक्षणाची ऑर्डर आमच्या ताब्यात दिलेली आहे आणि तशा प्रकारे आम्हाला जी लागणारे जे शुल्क आहे ते शुल्क थोडे दिवसामध्ये आम्ही भरणार आहोत आणि त्यासाठी जी शुल्काची रक्कम आहे ती कोणत्या पद्धतीने भरायची आहे याचं देखील आम्हाला ते पत्र सादर करणार आहेत. तरी आम्ही तूर्तास या शब्दावरती उपोषण आणि ठिय्या आंदोलन थांबवलेलं आहे आणि भविष्यात जर का अशा गोष्टी पूर्णत्वास न गेल्यास आम्ही पुन्हाही यापेक्षा तीव्र असं आंदोलन करणार आहोत.
मी अनंत परशुराम जाधव, राहणार पुरे खुर्द, पोस्ट शिंगरी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. झोलाई केंद्र कोऑपरेटिव्ह सोसायटी खुर्द पुरे बुद्रुक सर्वसामान्य असून मध्ये भ्रष्टाचार असा प्रकार आहे की लोकांकडून खाल्ल्यासारखा भ्रष्टाचार आहे. त्या भ्रष्टाचार करण्यासाठी आज एक वेळा अधिकारी त्यांची ऑर्डर दिलेली आहे. तर उघड कधीच आम्हाला काय वचन दिले, काय वचन ते आता किती दिवसात पाहतात हे त्यांना माहिती, पण वचनाला ते चुकलं असेल ते आम्ही आता भरू, पण आम्हाला त्यांचा वचना आणि सर्व शेतकऱ्याला नागरिकांना न्याय द्यावी हीच हर हर.